नमस्कार मित्रांनो, कसे आहात? आता एक्झाम संपलेल्या आहेत, काही एक्झाम बाकी आहेत, मेजर मेजर एक्झाम ऑलमोस्ट संपलेल्या आहेत, झेडपीच्या वगैरे थोड्याशा बाकी असतील. त्यापैकी या वर्षामध्ये जे आपल्याला एक्सपेक्टेड होत्या त्यामध्ये आरोग्य विभागचे असेल, तलाठी भरती, कृषी विभाग, राज्य उत्पन्न शुल्क भरती, पशुसंवर्धन, वन विभाग, सहकार आयुक्तालय, नगर परिषद, झेडपी, ग्रामसेवक, बाकीच्या लिपिक वर्गीय काय असतील पदांच्या, दप्तर कारकून, शिपाई भरती आणि ज्या इतर सरळ सेवाचे एक्झाम्स होत्या त्यापैकी काही एक्झाम संपलेल्या आहेत, काही एक्झाम बाकी आहेत. आता काही निगेटिव्ह गोष्टी घडल्यात, काही चांगल्या गोष्टी घडल्यात, आता मी त्याबद्दल बोलत नाहीये. पण हा येणारा पुढचा काळ जो आहे हा थोडा शांततेचा काळ आहे आपल्यासाठी. लगेच काही लोकांना वाटलं असेल की सर काहीतरी एखादी ऑफर घेऊन येतात, परत बॅच लावतात किंवा आणखी पैसे कमवायचा काहीतरी धंदा सुरू केला, तसं काही नाहीये. जे मुलांचे पेपर झालेले आहेत त्या सगळ्या मुलांचा एक फीडबॅक होता की सर इंग्लिशमध्ये बाकी सगळं व्यवस्थित आहे, पण थोडंसं कुठंतरी व्होकॅबमध्ये आपण कमी पडल्यासारखं वाटतोय. कारण ऑब्व्हियसली आपण बॅच लावतोय, एक्झामची डेट समोर असते, तितकं व्होकॅब आम्हाला तेव्हा व्यवस्थित कव्हर करणं होत नाही, पॉसिबल नसतं ते, कोणालाच नसतं ते. मग काहीतरी रेकॉर्डेड फॉर्मॅटमध्ये तेव्हा द्यावं लागलं, काही काही आपण लाईव्ह घेतले, काही यूट्यूबला घेतले, पण एकदम सिस्टमॅटिक पद्धतीनं व्होकॅब आता आपल्याला कव्हर करणं गरजेचं आहे, कारण आता शांततेचा काळ आहे. येणारे जे एक्झाम असतात ते येणाऱ्या एक्झाममध्ये आपल्याला व्होकॅबमध्ये एकही मार्क आता आपल्याला जाऊ द्यायचा नसेल तर आपल्याला त्याला व्यवस्थित टार्गेट करावं लागेल. त्यामुळे तुमच्यासाठी गुड न्यूज आहे, येत्या 23 जानेवारीपासून संध्याकाळी 4 ते 6 या वेळेमध्ये 2 तास, डेली 2 तास व्होकॅबचे फ्री ऑफ कॉस्ट, कुठलाही 1 रुपयाचा चार्ज नाहीये. यूट्यूबवरती फ्री सिरीज असेल, टोटल व्होकॅब कव्हर होईल. मग ते व्होकॅबमध्ये काय काय कव्हर करणार सर? त्यामध्ये सिनोनिम असतील, अँटोनिम्स असतील, वन वर्ड सबस्टिट्यूशन जे रूट वर्ड स्पेस असेल, इडियम्स फ्रेज असतील, फ्रेजल वर्ब्स, स्पेलिंगवाला part, proverb, homonyms, foreign word आणि इतर जे काय आणखी टॉपिक विचारले असतील सर्व सर्व टॉपिक आपण कव्हर करणार आहोत. TCSचे जे क्वेश्चन्स असतील ते क्वेश्चन्स मी घेऊन दाखवेल तुम्हाला. IBPSचे ऑब्व्हियसली पेपर आपल्याला बाहेर मिळत नाहीये, पण पॅटर्न तर कळतो आपल्याला की कशा कशा प्रकारचे प्रश्न विचारलेले, आणि व्होकॅब हे सगळ्यांचं मूळ तर एकच आहे आपल्याला. त्यामुळं ह्या टॉपिकला आता आपण व्यवस्थित कव्हर करणार आहोत. फक्त एक रिक्वेस्ट तुम्हाला अशी आहे की बाळांनो, आता तुम्हाला पण समजून ते काही सांगायची गरज नाही, आता तेवढी मॅच्युरिटी लेवल तुमच्यामध्ये आहे. आपण सगळ्या गोष्टी यूट्यूबवरती फ्रीमध्ये ठेवू शकत नाहीये, त्यामुळे ही जी लेक्चर सिरीज असणार ही स्ट्रिक्टली फक्त आणि फक्त लाईव्हच्या फॉर्मॅटमध्ये असणार आहे. तुम्हाला पॉसिबल असेल त्यावेळेला तर तुम्ही येऊन करा, अन्यथा नाही केलं तर काही हरकत नाही, पण त्या वेळेमध्ये तुम्ही व्यवस्थित कव्हर करणं गरजेचं आहे. तर 4 ते 6 ह्या वेळेमध्ये 23 जानेवारीपासून आपण भेटतोय व्होकॅबच्या एका व्यवस्थित आणि एकदम असं व्यवस्थित डिझाईन केलेली सिरीज असेल. बाकी तुम्हाला सांगायची गरज नाही की आपण कशा प्रकारे कव्हर करतो, पण डेली सर 2 तास घेण्यामागचं रिझन माझं हेच होतं की आपण जो टॉपिक घेतोय त्याचे आपण क्वेश्चन्स पण त्या दिवशी सॉल्व्ह करून घेणार आहोत, त्यामुळं थिअरी पण होईल आणि क्वेश्चन पण होईल. तर चल भेटूयात 23 तारखेला. Thank you very much.